आणि आता पुढची बातमी बघूयात. एकीकडे राज आणि uddhav thackeray एकाच मंचावर आल्यानं कार्यकर्ते आणि जनतेच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र पाच जुलै रोजी एकत्र आलेले ठाकरे बंधूंचे पक्ष एकत्र येणार की नाही असा सवाल हा मात्र अनुत्तरित आहे. त्यामुळे मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये देखील संभ्रम निर्माण झालाय. एकीकडे जाहीर न बोलण्याचे आदेश राज ठाकरेंनी प्रवक्ते आणि नेत्यांना दिलेत, तर दुसरीकडे मनसे नेत्यांनी सुद्धा युती संदर्भात खुलेपणानं बोलणं टाळलं. आधी एकटे लढलो, यापुढेही वेळ आली तर एकटे लढण्याची तयारी करू असं bal nandgaonkar यांनी म्हटलं आणि त्यांच्या या प्रतिक्रियेमुळे मनसे सेना युती संदर्भातला संभ्रम अजूनच वाढलाय. तर दुसरीकडे ठाकरेंच्या शिवसेनेकडून आपण युतीसाठी तयार आहोत आणि ही युती लवकरात लवकर व्हायला हवी अशा प्रतिक्रिया नेत्यांकडून देण्यात येत आहेत. त्यामुळे युतीचं नेमकं काय होणार याची चर्चा सध्या सुरू सुरू आहे.
आता कोण विरोधात कोण विरोधात नाही त्या विषयावरती मी कसं बोलू शकतो, कारण शेवटी कसं आहे, प्रत्येकजण आपापला पक्ष कसा वाढवता येईल, आपापल्या पक्षाला यश कसं मिळेल, मग ते महानगरपालिकेतला असो, जिल्हा परिषदेचा असो, पंचायत समितीचा असो किंवा नगर परिषदांचा असो किंवा ग्रामपंचायतीचा असो किंवा विधानसभेचा असो किंवा लोकसभेचा असो, तो प्रत्येक पक्ष आपापला पक्षाचं कसं वाढ करता येईल ते बघत असतो. त्यामुळे कोणी विरोध केला नाही केला, शेवटी पक्षामध्ये आम्हाला आमचं आतापर्यंत आमची निवडणूक आम्ही एकट्याने लढवलेली आहेत. आता पण तुम्ही ऐकलं असेल, वेळ आली तर आपल्याला एकटेच आपण लढवण्याच्या भूमिकेमध्ये आहोत.
दरम्यान युतीबाबत प्रश्न विचारला असता संदीप देशपांडेंनी बोलणंच टाळलं नाही, तर माध्यमांना प्रतिक्रिया न देता ते निघून गेल्याचं पाहायला मिळालं.
सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना दिसले होते मात्र सर, मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र येताना.